तर मित्रांनो, आम्ही चाललो आहे murud janjira, janjira killa पाहण्यासाठी. आणि हे आहे साताऱ्याचं हायवे. खरोखरच निसर्ग बघण्यासारखा आहे मित्रांनो, तुम्ही पण नक्की जाऊन या. काय झाडी, काय डोंगर. तर आम्ही गेलो किल्ल्यापाशी आणि किल्ला बघायला तिकीट काढायला लागते. तिकीट काढलं, तिकीट काढून असं बोटीमध्ये बसलं सगळेजण. या बोटीत बघा 100भर लोकं मावतात, एवढी मोठी बोट होती. तर असं आम्ही गेलं आणि ह्याचं वैशिष्ट्य म्हणजे हा किल्ला समुद्राच्या बरोबर मध्यभागी आहे. तर हे आहे मेन दरवाजा किल्ल्याचं. तर गर्दी बघा, 5 मिनिटं वेटिंगला होतं आमची पण बोट. तर असं वर गेलं किल्ला बघायला. हे बघा, हे सगळं तोपतेन वगैरे. हे आहे तलाव, किती मोठं तलाव आहे बघा. 2-3 बोटी ह्यात आरामात बसतील, एवढा मोठा तलाव आहे. तर बघून झाल्यावर मी म्हटलं असं एक भावांचा व्हिडिओ करूया. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून कळवा.